तर मंडळी नमस्कार, आपल्या पुढच्या आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आपण आता पालखीसाठी झाले, खूप धावपळ झाले कारण की लेट झालं आहे. आपल्याला जे आपण जे फटाके घेतले ते पण घेतलेत आणि आपण आता फटफट जाऊया. पालखी यायचं थोडासा टाईम झाला आहे, जरा झोपायचा विषय जास्त झाला त्यामुळे थोडंसं लेट झालं. ठीक आहे, आपण अमिताची वाट बघतोय आणि संध्याकाळचं गावचं क्लायमेट तर बघा कडक वाटतं एकदम. अमिता चल, ह्या मला गाडी नाही ना तर लय लोचा झाल्या बाई. परत नाही एकदा नेक्स्ट टाइम गाडीशिवाय, कारण की हे आता लवकर घेऊन जायचं तर कोणतरी बघावं लागेल, प्रॉब्लेम आहे. काका बरात ना?
चल बाबा, चल चल.
मंडळी लेट झाले, फ्लॅश पण तिकडे त्या ह्याच्यामध्ये राहिले बॅगमध्ये, खालती काय दिसत नाही.
मी उभा राहू काय मग माझ्यावरती पडल.
कुठे जाऊ तू, कुठे दिसत नाही? नाही दिसत आहे पण दिसला दिसलास?
चल चल. <laughs> नाही.
थांबा जाऊया जाऊया. पहिले पालखी येते ना ती अटेंड करूया, आपल्या फटाक्यांचा प्रोग्राम करूया आणि मग नंतर बाकीचा विषय. मंडळी हे आपला शंकराच्या मंदिराचा हा मेन गेट मारला भाऊने आणि आपल्या यात्रेला आपल्या जत्रेला सुरुवात झाली. छोटे मोठे असे दुकान आहे, इथे पहिल्यांदा येतील,
हो.
इथे जे कोणी पहिले येतील त्यांनी ते पहिले देणगी फाडायचे ना, नंतर आतमध्ये जायचं.
होय.
नाव टाकू Vanesh Divekar.
हा निर्वेद
आठशे ब्याण्णव.
लेखाचं नाव टाका, ह्याच्यावर जीपे चालतील ना?
हम्म. हे तू कोणाचं बोललास?
सुनील शांताराम काते पाचशे.
पंड्यादा पंड्यादा इकडे इकडे जरा
पाचशे एक ना?
वरचे कॉईन देत नाही त्यांचे तसेच येतात ना जे असतात ते.
जेवढे देतात तेवढे.
लेखाच्या नावाने पावती पाठ.
हे किती आहेत?
कॉईनमध्ये जर लफडा होतो ना.
आणले नाही.
पाचशेच आहेत.
काय आणलं ना
पाचशे करतो,
घाई घाईत पैसे सांगितलं ते.
पाचशे करतो.
पाचशे.
गेले पाचशे तर.
निर्वेद वनेश दिवेकर पाचशे एक.
एक मिनटं, यांचं नाव टाकू दे जरा.
हा आला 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 ना.
तू वाजवला वाजवला
इकडून ये, इकडून ये.
<laughs> असा उलटा आहे काय? म्हणजे पंड्यात आपल्याला गाईड करतो की जत्रेमध्ये कुठली कुठली दुकानं आहेत काय.
कीर्तन चालू झालं, कीर्तन
तू तुझ्या लेकाला कुठला खेळणा येतो ते सांग.
मावशी नमस्कार, आम्ही व्हिडिओ करतोय तुमच्या दुकानाची, म्हणजे सर्वच दुकानाची व्हिडिओ करतोय यूट्यूब लाईव्ह.
हो,
तर तुम्ही कुठून आलात, काय आलात, काय काय म्हणजे कसं काय खेळण्याचं लहान मुलांचं, आणि तुम्ही किती वर्ष येत आहे ते सर्व
किती वर्ष झाली मावशी तुम्ही इथे येताय?
आम्ही यंदाच आलो.
अच्छा, यंदा झाला, चांगली गोष्ट आहे.
कसं माहिती पडलं तुम्हाला?
माहिती द्या थोडी. हे काय
मग तुम्ही कोणाला विचारलेलं की तुम्हाला असं माहिती होतं इथे जत्रा लागते?
हा, ते इथले आहेत ना गावकरी, त्यांना विचारलं आणि आलो आम्ही इथं.
गावकरी त्यांनी
नाही आलात ते चांगली गोष्ट आहे पुण्यासारखं करताय.
सगळी खेळण्याचीच आहेत ना?
हो, खेळणीच आहे.
दरवर्षी येत जा. आणि हे म्हणजे सर्व लहान मुलांची खेळणी आहेत. कुठून आलात तुम्ही? दापोलीतून.
दापोलीतून.
अच्छा, ठीक आहे. आता हा दुसरा आहे दुकान.
पंड्यादा तू एकदम इन डिटेल विचारतो, तू नॉर्मल नॉर्मल बोल असं, तू त्या ह्याच्यासारखं जाऊ नकोस.
नॉर्मल आहे, कसं आहे थोडीशी माहिती कुठे जा तुला पाहिजे तर तू फिरवते
तर म्हणजे आपण मावशीचा मावशीचा या टायमाला पहिलाच वर्ष आहे आणि आपण आता दुसरं दुकान बघूया. या दुसऱ्या दुकानामध्ये पण किचन म्हणा किंवा हे पण इकडे पण खेळणी आहेत, वॉलेट्स आहेत, बॅटरीज आहेत. तुम्हाला किती वर्ष झाली का इथे?
मला इथे एक सात आठ वर्षापासून येतो मी.
सात आठ वर्ष. सगळे इलेक्ट्रिक वस्तू आहेत ना,
हो, इलेक्ट्रॉनिक, चार्जिंग.
चार्जिंगचे सगळे. प्रसादमध्ये काय काय प्रसाद म्हणजे प्रसाद प्रसाद घेऊया मला वाटतं आताच की नंतर रात्री घ्या.
नंतर.
म्हणजे प्रसादाचा स्टॉल आहे इथे बघा, खाजा लाडू, खाज्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, म्हैसूर विसूर पण आहे.
गोलवाला.
मला वाटतं ही मिक्स प्रसाद मिळते, घेऊ शकतो आपण ना.
हो, मिक्स आहे, परत हे आहे बाकीच
हा, एकदम गोलवाला, एक नंबरवाला.
हे ऑलरेडी मिक्स आहे.
आहे.
म्हैसूर असं पाव किलो लेगा यार ना मत बोलो, सुमड़ी में उधर तुम्हारे पास रखो. तसं नंतर घेऊया.
नंतर नंतर जेवण आल्यानंतर
हा हा
आपण प्रसाद प्रसाद नंतर घ्या भांडा.
दादा, काय म्हणताय?
काका तुम्हाला किती वर्ष झाली इकडे स्टॉल लावून?
आता मला जवळजवळ इथं सतरा अठरा वर्ष आले ते, सतरा ते अठरा वर्ष आले मला इथे.
बापरे, इज्जत आहे.
चिपळूण आहे तुम्ही? चिपळूण, प्रॉपर चिपळूण.
चिपळूणवरून येता. मग चिपळूणला आपलं प्रॉपर तिकडे दुकान आहे.
नाही, आपली यात्रा यात्रा सगळ्या सगळ्या हो हो सगळं सगळं.
यात्रेसाठीच तुम्ही स्पेशली हे करता
मेंटल.
माझ्या दुकानाचं नाव सागर स्वीट म्हणून आहे.
सागर स्वीट म्हणून.
सागर स्वीट, खेड तालुका, दापोली, चिपळूण तालुका, गुहागर, मंडणगड या भागात सगळ्या मी स्टॉल लावतो.
सगळे घरगुती तुम्ही बनवून नंतर हे करता.
हा, सगळं सगळं घरगुती घरगुती. फक्त दोन वस्तू मुंबईत नाही येतात, ते आपण ही कच्ची येते.
ओके ओके
हां, हिला आपण साखर चढवतो. ही रेडी, ही तिकडे रेडीमेड येते.
ओके.
बाकी म्हैसूर पाक घरी, बदामी हलवा घरी, हे
बाकी सर्व आयटम घरी असतात.
सगळं सगळं खाजा.
सगळे जे. हां, हे आता छोटं स्टॉल आहे माझं, माझं मोठं स्टॉल असते.
हां, मोठं स्टॉल असतं.
हां, हे आता छोटं स्टॉल आहे.
म्हणजे आपण जागेच्या हिशोबाने तसं ॲडजस्ट करतो ना.
राईट राईट राईट. यात्रा आणि जागा ह्याच्या हिशोबाने आम्ही तो स्टॉल लावतो. मोठी यात्रा किंवा असेल ते मोठं स्टॉल लावतो आपण.
हम्म.
आता इथे छोटं स्टॉल आहे.
बरोबर. स्पेशल तुमचा पदार्थ कोणता? एकदम स्पेशल पदार्थ?
आता आमच्या इथं चिपळूण गुहागर पट्ट्यामध्ये चिपळूण तालुक्यात चालणारा आमचं स्पेशल हे नाक आहे आमचं,
हां, म्हणजे असं.
अच्छा.
ओके.
हे महत्वाचं नाक.
हा खाजाचाच खाजाच आहे ना, त्याला पण खाजाच बोलतो ना आपण.
आणि मालवणी खाजा. राईट, हा खाजा खाजा हे साखरेचं आणि हे गुळाचं.
मालवणी पद्धतीला खाजा बोलतात ना
हे आपले पाच सहा तालुक्यात फेमस आहे लाल
गुळाचा
हे वाला.
खाजा. जेव्हा आपण संगमेश्वर सोडून वर येतो तेव्हा
लाल खाजा
हां.
तोच चालतो फास्ट. हे नाही, हे कमी.
हे मालवण साईडला जास्त
हा,
हे
चालतं
हे मालवण साईडला, कणकवली साईडला.
मालवण साईडला
कणकवली.
एकदा आपण संगमेश्वर सोडलं की तेच
नाही. हे मला पहिल्यांदा माहिती पडलं की हा लाल खाजा आपल्या इकडे जास्त
हा,
हा, हे जास्त
चालतो असं.
हे
फेमस आपले साखरे आहे ना.
हे आत्ता यायला लागले, नाहीतर पहिल्यापासून हेच असायचे
आपल्याकडे फेमस आहे. तेच.
हो हो हो.
की सर्व प्रसादीमध्ये हेच मिक्स असतं.
ह्याच्यामध्ये तर कलर चढवतात, बाकी पांढऱ्यामध्ये यायचे.
हम्म. हा, उपवास आहे.
त्याचा उपवास आहे.
हां, जाड हे साखर आहे, हे आल्याचं एवढंच.
शंभर टक्के आपण आपण काकांकडेच नंतर येऊया प्रसाद घ्यायला. आम्ही येतो काका नंतर.
येस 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 धन्यवाद.
मला वाटतं जास्त करून खेळण्याचीच दुकान आहे, हे खेळण्याचं दुकान आहे. त्या ह्याच्यावर जाय काय झुल्यावर
पोरं कोणतरी खेळत असताना जायला पाहिजे.
हा तेव्हा कडे
बघायला ना?
हा
माझी इच्छा झाली की हा गॅस फुगा दोन तीन असे घ्यायचे आणि सोडून टाकायचे.
काय नाव लिहून <laughs> नाव लिहून सोडून द्यावर.
रोशन धुमाळ.
नितीन खाते.
तिकडे समोरची पण तीच दुकान आहेत, काही कपड्याची दुकान आहेत. ते शॉल बिल आहे मला, शॉल आणि चादरच आहेत मला वाटतंय, ते पण येत आहे.
हा
हा इकडे नाश्त्याचा हा मेन दुकान आहे बाई, तिथे आपण नंतर सगळे जाणार आहोत.
सर्वांचं लक्ष लक्ष केंद्रित करणार.
चायनीज भजी बिजी एकदम वन साईड. तिथे आपण तिथे आपण थोडा वेळ जाऊयाच, बघूया.
देवासाठी.
हा उडवायचा म्हणजे हा बारक्याचा एक स्टॉल आहे. बारक्या काय रे, कसं उडतं दाखव.
उडतो ना दादा.
अच्छा उडवायचं नाही काय?
फिरवायचं आहे का?
ओ हे बघा.
हा भवरा एक नंबर
ओ भोवरा आहे.
कडक. कुठून आला तू? तुझी व्हिडिओ चालू आहे, तू बोल वा,
दिसतोय दिसतोय तू भाई, टेन्शन घेऊ नको, छान
हा
बोल बोल बोल.
दिसतोय हिरो.
कोण
कुठून आलास तू?
खेळची.
खेडवरून.
हो
नाव काय तुझं? नाव काय?
अल्ताफ.
अल्ताफ
अल्ताफ. भारी फिरतोय भाऊराव तुझा.
लाईट वाला फुल
पप्पा पण आलेत की?
नाही,
येण्यावर बसला तर मला त्याच्या की शाश्वती नाही.
तू फाडून टाकशील बाबा.
हो शाश्वती.
कोणावर आलायस?
<laughs>
कोणावर आलायस बाबू? कोणाबरोबर आलायस?
माझे भाऊ आहे.
भाव आहे.
भावावर आलाय. ठीक आहे ठीक आहे, चांगलं आहे बाबा, चांगलं आहे.
हा काय ससा आहे का?
ओ तीस रुपये आहे.
हा काय करतो, उड्या मारतो?
पुरे नाही, बसले
मग
<laughs>
आहे.
बसलाय पण ते हे केलं, चावी कशाला आहे? लाईट साठी
चावी लाईट बंद करायची.
लाईट बंद करायची. तू पण काय बाबा.
नाही. काय काय असं असतं ना, फिरवल्यानंतर
ओ का
काय उडेल?
डुडुड डुडुड डुडुड
हा
करते व्हिडिओ काढते.
करतं ते, व्हायब्रेट होतं ना असं.
हा व्हिडिओ काढतोय. सर चालू द्या बाबा तुझा.
हे पण आहे का तुमचं?
पागल आहे ती,
काय
कोण?
पागल आहे,
पागल
चालू का रे असं बोलतो?
असं नाही बोलायचं. तुझी मोठी बहीण आहे का?
पागल आहे.
तो एकच वाक्य रटतोय, पागल आहे.
ते पाण्यावरती.
भोवती तो बोर्डाच्या समोर पाहिजे बाहेर आहे.
इथे बाहेर त्याच्या बाजूला, कॉलच्या बाजूला.
येस.
तर मंडळी <clears throat> आपलं आता जेवण बिवण झालं आहे आणि आपण आता परत जागरणासाठी निघालो आहे. फुल एकदम तयार आहे बघा. प्रवीण इकडे आहे, प्रणय उडी बिडी एकदम. पण ना हे लॉजिक काय कळालं ना बाबा, आपण शूज घालायला पाहिजे होते. खरी थंडी पायांना आणि हाताना वाजते.
तिकडे मंदिरात गेलास ना की तो एक माहोल बनेल.
ओ
मग तो माहोल बनला ना की मग थंडी गायब होईल. मग तू
कौशिकदाने ते फटाक्यांचे बॉक्स जमा करून ठेवला ना, बोलतो शेकोटी करायला. लायटर घ्यायला पाहिजे होता.
अरे भेटेल तिथं लायटर, गाडीत एक होता.
खूप सुनसान, सगळे लोक गेले. रुपयाचा पण गेला वाटतं.
गेला गेला तो गेला पण त्याला.
चला जाऊया आता, पंड्यात आहे का बघूया, आता डायरेक्ट मंदिरात भेटूया.
अमोल त्याचा फोन आला, काय बोलतो?
मंडळी एका साईडला कीर्तन चाललंय आणि इकडे बघा कीर्तन चालू आहे ना.
हो, कीर्तन चालू आहे महाराजांचं.
मग तू कशा थांबले ते?
मी नाश्त्यासाठी वडापावसाठी थांबलो.
गरम गरम वडापाव, भजीपाव,
मला लाईट मारून मारला.
मंचुरियन बघा. वन साईड नाटतात ना सगळे एकदम.
हा.
म्हणजे थंडी एकदम वन साईड पडले. आपण शेकोटी घेतोय पण लाकडं नाही आहेत. आणि हा ओला गवत टाकून हा अख्खा धूर.
हम्म.
पंड्या तुम्हाला
गप. मी जाणार तिथं. पहिला चुलीवर जेवण करायचे तर लाकडं तरी भेटायची.
फुका ना जरा खालून, फुक जरा फुक. एवढा लांबून अमितदा
बस. लावला तो घाबरला. एवढी कसा आगीचा भडका झाला.
त्याला वाटलं वरून कुठून आग आली.
अरे लाईट बंद कर चुत्या, तिथे चेहरा दिसेल. शिव्या तो भरवत आहे. बरं वाटतं जरा आग घेतल्यावर.
आपला जानेवारी
तर मंडळी सुप्रभात. आपली सुप्रभात अकरा सव्वा अकरा वाजता झाले. मी कालचा ब्लॉग कंटिन्यू करतोय कारण की रात्री आम्ही ठरवलेलं लेट नाईट मारायचं, पण खूपच एक्स्ट्रीम लेवल थंडी होती, त्यामुळे थोडंसं पॉसिबल नाही झालं. पंड्याचे ढोपरं भरपूर दुखत होती, त्याला चालवत नव्हता, वावडा भरलेला. हां, तर त्यामुळे आम्ही थोडंसं घर घरी गेलो. आम्ही I think तीनच्या दरम्यान काहीतरी गेलो आणि आता सकाळी चाललो आहे. आता महाप्रसाद होईल, महाप्रसाद झाल्यावरती सगळे फटाफट निघतील. आपण रात्री निघणार आहोत, त्याच्या आधी एक दोन कामं आहेत ती सगळी करून घ्यायची आहेत. आणि आरती चालू आहे. या शेवटचा भेटला पाहिजे भांड्यात. चल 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 चल.
आता तुला डायरेक्ट पंचामृत भेटेल.
हा नुसता पवळ आपल्याला त्या पाण्यामध्ये फाटला असेल तुझा परत थोडं.
आता बघ, शेकोटीला कसं.
चिस्वरूपं चिदभाकारं चिदं भस्मलिंगं नारं शिवार्पणं त्रिदल त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पाप संहारं एकबिल्वं.
त्यानंतर आपण पुढे जाऊया. आदरणीय केतन रसाळ, संपूर्ण जे कीर्तनकार महाराज होते त्यांच्या संदर्भातली सगळी जी काळजी होती, या व्यतिरिक्त सुद्धा फार मोठी
पार्टी पाहिजे गाडीत, गाडीत पार्टी पाहिजे आम्हाला.
घाला माझ्या डोक्यात.
मदत या ठिकाणी उपस्थित असतील नसतील या सगळ्यांनी केलेली आहे.
आता विषय काय झाला माहितीये, मग बुक मी बुके घेऊन असाच उभा आहे आणि सगळे असे ऑलरेडी सगळे बघतात माझे.
हा, आणि खूप मदत केलेली आहे. त्याबद्दल आता या सगळ्यांचा
मी फक्त
बुके कधी परत देतोस ते?
सन्मान मान सन्मान आपण या ठिकाणी एवढ्या वेळेमध्ये आपण करू शकणार नाही.
अरे स्टार
आपण सर्वजण या सत्कारास योग्य आहात, पात्र आहात. मी मनस्वी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने, देवस्थान कमिटीच्या वतीने आपणाला धन्यवाद देतो.
मंडळी, इथे सत्कार समारंभ चाललाय. आपला पण झाला कारण की आपण घंटा दिली आणि बाकीच्यांचं चालू आहे.
या संपूर्ण दोन दिवस चालणाऱ्या यात्रेसाठी आपल्या.